आता आपण हा पेशंट आहे असं समजूया की यांचं हृदय पूर्णपणे बंद पडले आणि फुफ्फुस बंद पडले, हा बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे. तर आपण पहिल्यांदा काय करायचं, त्याच्या खांद्याला आपण पहिल्यांदा टॅप करायचं किंवा त्याचं नाव घ्यायचं की हॅलो असं तसं, म्हणजे तो उठतोय का बघायचं. तर नाही आहे, त्यानं काही रिस्पॉन्स दिलेला नाही. तर मग दुसऱ्या वेळी काय करायचं, कान जो आपला आहे तो त्याच्या नाकापाशी थोडा अंतरावरती न्यायचा की त्याचा श्वास चालू आहे का आपल्या कानानं जाणवतोय का बघायचा असा. आता हे पण त्याचं नाही आहे सुरू. तिसरा वेळ काय करायचं, मानेपाशी त्याच्या एक आपल्याला नाडी असते, हे मोठ्या व्यक्तींच्या बाबतीत सांगायला लागलोय, तर नाडीला टच करून बघायचं, जर नाडी सुरू नाही आहे आणि छातीवर जेव्हा बघायचं की तो श्वास वर खाली करतोय का, ह्या दोन गोष्टी जेव्हा नाही तिथून सी पी आर प्रशिक्षण सुरू होतं, सी पी आरचं हे चालू होतंय. तर आता हे दोन्ही ह्या कंडिशन सगळ्या कंडिशन मॅच झालेल्या आहेत, म्हणजे इथं कुठं श्वास पण नाही आहे त्याचा येत नाही आहे, छाती वर खाली होत नाही आणि हृदय पण बंद आहे, नाडीमुळे हृदय पण आपल्याला ते जाणवत नाही. आपण त्याला उठवण्याचा प्रयत्न करतोय पण तो उठत नाही. मग याचा अर्थ की आपल्याला आता सी पी आर द्यावा लागेल. आता सी पी आर मध्ये काय केलं जाते, आता जी उजव्या हाताची लोक जी काम करतात उजव्या हातानं तिने उजवा हात, आणि जे काम करतात डाव्या हातानं त्यांचा डावा हात. हे जे पंजे आहेत आपले, हे जो भाग आहे हा जो पेशंट आहे आपला.